आज आपण मीन राशीच्या महिला कशा असतात हे समजून घेणार आहोत. जलतत्वाची द्विस्वभावी असलेली गुरु महाराजांची रास म्हणजे मीन राशी होय. जलतत्व असल्यामुळे या राशीच्या महिला जलतत्व असल्यामुळे या राशीच्या भावना अत्यंत कोमल असतात. अध्यात्माची, ज्ञानाची यांना खूप आवड असते. थोडासा देवभोळेपणाही या राशीच्या महिलांमध्ये बघायला मिळतो. जलतत्वाची रास असल्यामुळे सौंदर्य यांच्यामध्ये असतंच. खरं तर जलतत्वाच्या कर्क, वृश्चिक आणि मीन या तीन राशी आहेत. कर्क राशीला आपण वाहती नदी म्हणू शकतो. वृश्चिक रास हे साचलेले पाणी म्हणजे तलावासारखे असते, कारण ते साठलेलं असतं. मीन रास म्हणजे काय तर समुद्र होय. कोणीही या तुमचे दुःख सांगा, मीन राशीच्या महिला स्वतःचं दुःख असल्याप्रमाणे ते समजून घेतील. समोरील व्यक्ती निघून गेल्यानंतरही त्यांनी सांगितलेले दुःख, त्यांचे विचार या महिलांजवळ कायम असतात. किंबहुना त्यावर त्या विचार करीत असतात. समोरील व्यक्तीचे दुःख हे जणू काही आपलंच आहे ही भावना मीन राशीच्या महिलांमध्ये असते. या महिलांचा चेहरा भावूक आणि बोलका असतो. शरीर थोडेसे स्थूल असू शकते. मीन राशीच्या महिलांना इतरांची मदत करायला नेहमी आवडते, किंबहुना त्यातून त्यांना अतिशय आनंद, समाधान प्राप्त होत असतं. मात्र या राशींच्या महिलांना कोणीही अगदी सहज फसवू शकतं, कारण त्या हृदयाने विचार करतात. समोरील व्यक्ती त्यांच्याशी गोड बोलली म्हणजे ती आपल्याशी खरंच बोलत आहे ही भावना त्यांच्या मनात लगेच तयार होते. त्यामुळे मीन राशीच्या महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. विविध प्रश्न त्यांच्या या स्वभावातून निर्माण होतात. स्वयंपाकाची या महिलांना प्रचंड आवड असते. खाणं आणि खाऊ घालणं, खाणं आणि खाऊ घालणं या दोन्ही गोष्टी ह्यांना आवडतात. ज्या प्रकारे नाण्याला दोन बाजू असतात त्याप्रमाणे त्यांनी ही बाब जेवढी चांगली तेवढीच वाईट देखील म्हणता येईल. संततीच्या दृष्टीने विचार करता मीन राशीच्या महिलांचे आपल्या मुलांशी खूप एकोप्याचे घनिष्ठ संबंध असतात. त्यांच्याकडून एखादी छोटी मोठी चूक झाली तरी त्या त्यांना लगेच क्षमा करतात, किंबहुना त्यांच्या चुकांवर पांघरूणही घालतात असे म्हणू शकतो. कारण मुलांना रागवण्यापेक्षा त्यांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करणं याकडे त्यांचा नैसर्गिक कल असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीन राशीच्या महिलांचा भाग्योदय हा लवकर होतो. 16व्या वर्षी, 24व्या वर्षी त्यांचा भाग्योदय होतो. 26व्या वर्षी देखील त्यांना भाग्योदयाची अजून एक संधी मिळते. मीन महिलांच्या बाबतीत अजून एक प्रश्न समोर येतो तो म्हणजे त्यांच्या विवाहाचं वय हे 24 किंवा 26 वर्षाच्या दरम्यान असू शकतं. त्यावेळी जर यांनी विवाह केला तर ठीक आहे आणि काही कारणास्तव त्यांचा विवाह लांबला तर 32व्या वर्षापर्यंत त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नाही. त्यामुळे मीन युवतींनी किंवा त्यांच्या पालकांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या महिलांचं वजन वाढलं की अनेक प्रश्न निर्माण होतात, त्यातून आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होतात. यावरील उपाय म्हणून मीन राशीच्या महिलांनी योगा, प्राणायाम, ध्यानधारणा नियमित करणं आवश्यक आहे. एकंदरीत पाहता मीन महिलांच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा खाण्याची आवड, खाऊ घालण्याची आवड, जास्तीत जास्त हृदयाने विचार करणं, देवभोळेपणा, शिस्त आणि नियमांचं पालन न करणं, मात्र जगण्याचा पुरेपूर आनंद घेणं आदी गुणदोष यांच्यामध्ये बघायला मिळतात. त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. विशेषतः आरोग्याचा प्रश्न समोर येतो. अचानकपणे वजन वाढायला सुरू होतं. अनेक वेळा मीन महिलांच्या स्वभावाचा गैरफायदाही घेतला जातो. आपण सुरुवातीला जसं पाहिलं की मीन म्हणजे समुद्र होय. ज्या प्रकारे समुद्रामध्ये नदी, नाले, ओढे सर्व काही मिसळतात, त्याप्रमाणे कोणीही येऊन यांना काम सांगू शकतो आणि यांच्याकडून करून घेऊ शकतो. आपली कामं लोक यांच्याकडून करून घेतात. गोड बोलून, भावनाविवश होऊन किंबहुना देवाच्या नावावर देखील यांना कोणीही फसवू शकतो. या महिला देवभोळ्या असल्यामुळे यांना कोणतीही पूजा सांगितली तर त्या अगदी श्रद्धेने करतात. निसर्ग कुंडलीच्या द्वादशस्थानी मीन रास येत असल्यामुळे स्वभावात विविध दोष जरी निर्माण होत असले तरी यांची आध्यात्मिक प्रगती खूप होते. या राशीचे स्वामी गुरु महाराज असल्याने त्यांची आध्यात्मिक प्रगती खूप मोठ्या प्रमाणात होत असते. राशी स्वामी गुरु महाराजांमुळे यांच्याकडे ज्ञान बुद्धिमत्ता असते. मीन महिलांच्या पत्रिकेत गुरुसह जर मंगळाची स्थिती चांगली असेल तर राजकारणात या महिलांना खूप मोठं यश प्राप्त होऊ शकतं. मात्र मंगळ जर प्रबळ नसेल तर त्या राजकारणात काही टिकाव करू शकत नाही. कारण राजकारणाच्या दृष्टीने स्वभावाचा एक जो भाग असायला हवा तो यांच्यात कमी पडतो. मीन महिलांचा अजून एक खूप मोठा अवगुण म्हणजे काम करण्यापेक्षा ते टाळण्याची प्रवृत्ती यांच्याकडे निसर्गतः असते. बघू, करू, केले जाईल अशी एक भूमिका यांच्यात बघायला मिळते. मात्र एखाद्या व्यक्तीने विनवणी करत काम करायला सांगितले तर या महिला अक्षरशः रात्रभर बसून त्यांचं काम करत राहतील. एकीकडे आळस, मात्र दुसरीकडे कुणी जर यांना विनंती केली आम्हाला मदत करा, तर त्यांचं काम करून देण्यासाठी या महिला रात्रभर जागायलाही मागे पुढे पाहत नाहीत. मीन महिलांचा अजून एक मुख्य गुण म्हणजे यांच्या दृष्टीने कोणतेही काम हे लहान मोठं नसतं. कोणतेही काम करण्यात त्यांना कधीच कमीपणा वाटत नाही. त्यांचं राहणीमान देखील साधारण असतं. पोशाखही साधाच असतो, मात्र त्या साधेपणातही एक विशेष आकर्षकपणा यांनी जपलेला असतो. फॅशनला अनुरूप असा त्यांचा पोशाख असतो.
आपल्याजवळ खूप पैसे असले पाहिजेत, खूप श्रीमंती असली पाहिजे यासाठी त्यांचा आग्रह अजिबात नसतो. कमी पैशांमध्ये सुखसाधनांच्या अभावातही उत्तम संसार करण्याची कला मीन राशीच्या महिलांमध्ये असते. एकंदरीत या महिला अत्यंत देवभोळ्या, साधारण स्वभावाच्या असतात. म्हणून या महिलांचा जोडीदार हा अत्यंत मजबूत स्वभावाचा असावा लागतो, जेणेकरून त्यांचा संसार उत्तम चालतो. कारण संसार हा एकट्याचा कधीच नसतो, तो दोघांचा असतो, दोघांनी मिळून सांभाळायचा असतो. त्यामुळे एक व्यक्ती जर कुठल्या गोष्टीत कमी पडत असेल तर त्या गोष्टीत त्याचा जोडीदार प्रबळ असायला हवा. एकाच गोष्टीत दोघेही कमी पडत असतील तर समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मीन महिलांसाठी जोडीदार निवडताना ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपणही मीन राशीचे आहात का? किंवा तुमच्या ओळखीमध्ये, नात्यांमध्ये मीन राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.